आपण पुरस्कार वितरणाला सुरुवात करतो. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथील कारवापा येथील शिवम मिश्रा आपल्या शिक्षकाविषयी एक कविता लिहितो. पृथ्वी तलावरचे ईश्वर म्हणजे आपले गुरु. पृथ्वी तलावरचे ईश्वर म्हणजे आपले गुरु. ज्ञानाचा अथांग सागर म्हणजे आपले गुरु. जे घडवतात, शिकवतात, भविष्य आपले सावरतात, भर पंखात भरुनी आपल्या गरुड झेपेचे वेड लावतात. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा अर्थ खरा या गुरुमुळेच कळतो, या गुरुमुळेच कळतो. तर ही कविता माझ्या विद्यार्थ्यांनी लिहिली, आपल्या सर्वांनाही समर्पित. तर मी पहिले मी एक एक शिक्षकाचं नाव घेत आहे, कृपया लक्ष द्या. विनोबा ॲपवरील टी एल एम सेशनचा प्रभावी आणि नेमका उपयोग करत अध्यापन पद्धतीत सतत नाविन्य आणणे, विविध विषयांच्या क्लब अंतर्गत नियमित व्हिडिओ अपलोड करून ज्ञानाची देवाणघेवाण करणे हे शिक्षण क्षेत्रातील अत्यंत महत्त्वाचे योगदान आहे. या प्रेरणादायी कार्याची दखल घेत विनोबा ॲक्टिव्ह टीचर पुरस्कार प्रदान करताना आम्हाला आनंद वाटतो आणि हा सन्मान जातो देसाईगंज तालुक्यातील विसोरा केंद्रातील बोर्दा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील शिक्षक none other than Mister Praveen Munjumkar sir. मी आदरणीय चौरे सर, काही प्राचार्य यांना अशी विनंती करतो की त्यांनी हे पुरस्कार त्यांच्या हस्ते द्यावा.
आणणे, जिल्हा व ब्लॉक स्तरावर पी ओ एम आणि क्लब विजेतेपद मिळविणे, विनोबा ॲपवरील टी एल एम च्या गुणवत्ता वृद्धीसाठी मोलाचे योगदान आहे. त्याशिवाय विविध विषयांचा भाग घेत शिक्षण अधिक परिणामकारक बनवणे, तसेच परिपत्रक जी आर सेक्शनच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणे समजून घेऊन इतर शिक्षकांनाही मदत करणे, या सर्व योगदानाची दखल घेत आम्हाला विशेष आनंद होत आहे आणि हा विनोबा ॲक्टिव्ह टीचर पुरस्कार मिळतो आहे आमच्या चामोर्शा चामोर्शी तालुक्यातील कुंभारराय केंद्रातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा येथील शिक्षिका कुमारी प्रीती प्रल्हाद नवघरे. प्रीती मॅडम यांचे संपूर्ण विनोबा टीम तर्फे हार्दिक अभिनंदन. हा पुरस्कार मी कुमारी शीतल साळवे मॅडमला विनंती करतो की प्रीती मॅडमला हा पुरस्कार देऊन त्यांचे अभिनंदन.
अभिनंदन करावे. प्रीती मॅडमच्या उपक्रमाची दखल संपूर्ण जिल्हा घेत असतो आणि त्यांच्या या परिश्रमाचे इथे खरंच गौरव करण्यात येत आहे. खूप खूप अभिनंदन प्रीती मॅडम. संपूर्ण विनोबा टीम कडून आपले मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले से ही उड़ान होती है, हौसले से ही उड़ान. अध्यापन प्रक्रियेत सातत्याने सुधारणा करणे, तसेच टी एल एम सेक्शनचा नियमित वापर आणि विविध विषयांच्या क्लबमध्ये सक्रिय सहभाग हे शिक्षण अधिक प्रभावी आणि समृद्ध करण्यासाठी केलेले अतुलनीय योगदान आहे. या समर्पित प्रयत्नाची दखल घेत विनोबा ॲक्टिव्हिटीच्या पुरस्कारासाठी सन्मानित गडचिरोली तालुक्यातील बोधली केंद्रातील मेंढा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या सौ Kalpana Namdev Lade, one and only Kalpana Namdev Lade. Kalpana madam, संपूर्ण टीम कडून तुमचं खूप खूप अभिनंदन. मी आदरणीय नाकाडे साहेब, उपशिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार द्यावा. नावच त्यांचं कल्पना आणि या कल्पनेच्या जोरावर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण हे केवळ शिकण्याचे साधन नाही, तर उज्ज्वल भविष्याचा पाया आहे. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय पाहुणे, शिक्षण विभागाचे अधिकारी आणि समर्पित शिक्षक, शिक्षणाच्या गुणवत्तेत आणि शैक्षणिक निकषांमध्ये सर्वोच्च स्थान मिळवलेल्या शाळांच्या उत्कृष्ट कामगिरीचा सन्मान करण्याचा आजचा दिवस एक विशेष प्रसंग आहे. तर आपण पुरस्काराच्या विविध श्रेणीमधील प्रथम पाहूया इयत्ता पाचवीतील शिष्यवृत्ती सराव परीक्षेतील उत्कृष्ट प्र प्रदर्शन. इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करून शिक्षण क्षेत्रात आपली वेगळी छाप उमटवणे, विद्यार्थ्यांच्या मेहनतीला आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाला यशाचा बहुमान मिळवून देणे हे शिक्षणातील उत्कृष्टतेचे प्रतीक आहे. हा सन्मान केवळ एका त्यांनी उज्ज्वल भविष्यासाठी घेतलेल्या या झेपेला मनपूर्वक शुभेच्छा. या गौरवशाली क्षणी आदरणीय यशवंत जनाजी लाडे हे शाळेच्या वतीने हा सन्मान स्वीकारतील अशी मी त्यांना खूप खूप विनंती करतो. तालुका देसाईगंज, केंद्र आमगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा, कोणती शाळा? आमगाव, आदरणीय यशवंत लाडे सर यांना मी आदरणीय Deepak Devtade sir यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे पुरस्कार स्वीकारावे.
आपण आमंत्रित करीत आहोत. इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत आपल्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवत शाळेचे नाव उज्ज्वल केले आहे. हा केवळ एक टप्पा आहे. पुढे अशीच अनेक शिखरे तुम्ही सर कराल याचा विश्वास आम्हाला आहे. विद्यार्थ्यांच्या मेहनतीला, शिक्षकांच्या अथक प्रयत्नांना आणि पालकांच्या पाठिंब्याला सलाम. या गौरवशाली क्षणी मुख्याध्यापक बाबूराव बकैया कोडापे हे शाळेच्या वतीने हा सन्मान स्वीकारतील. या यशस्वी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच भविष्यातही असेच अनेक सोनेरी क्षण तुमच्या वाटेला येवो. शैक्षणिक क्षेत्रात नवे शिखर गाठणाऱ्या तालुका अहेरी केंद्र राजाराम येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा छल्लेवाडा या शाळेचे मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. हा पुरस्कार माननीय श्री गोकुळे सर श्री बाबूराव बकैया कोडापे सरांना वितरित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जंगलात टुमदार वसलेले हे छल्लेवाडा गाव आणि या आदिवासी विद्यार्थ्यांना घडवणारी ही शाळा आणि या शाळेचे मुख्याध्यापक श्री बाबूराव बकैया कोडापे यांचा गौरव होत आहे. छल्लेवाडा शाळेचे आणि या शाळेचे मुख्याध्यापक श्री बाबूराव बकैया कोडापेचे कोडापे सरांचे खूप खूप अभिनंदन.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे शैक्षणिक गुणवत्ता सिद्ध केली आहे. विद्यार्थ्यांच्या मेहनतीला, शिक्षकांच्या मार्गदर्शनाला आणि शाळेच्या एकत्रित प्रयत्नाला मिळालेला हा सन्मान नक्कीच प्रेरणादायी आहे. हा केवळ आजचा विजय नाही, तर भविष्यातील मोठ्या स्पर्धांसाठी आत्मविश्वासाने उचललेले पाऊल आहे. या उत्तुंग यशासाठी संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा देतो. या गौरवशाली क्षणी मी आमंत्रित करतो आनंद हेमके सर, त्यांच्यातर्फे एच एम आहेत, त्या शाळेतील शिक्षक विशेष चौबे सर यांना मी आमंत्रित करतो आणि पुरस्कार वितरण करतील आदरणीय खुर्शीद शेख सर. यांची शाळा नेहमी टॉप टेन मध्ये असते. तर सांगायचं विशेष म्हणजे या जिल्ह्यातील नेहमी आपण जे परीक्षा घेतो त्यामध्ये टॉप टेन मध्ये असते.
गौरवशाली क्षणी प्रीतीनंदा अशोक बोदलकर यांच्या मुख्याध्यापिका कुमारी दीपाली कुडमेते ह्या शाळेच्या वतीने हा सन्मान स्वीकारतील. शाळेच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. प्रीतीनंदा अशोक बोदलकर आणि दीपाली कुडमेते दोन्ही शिक्षका शिक्षिकांना विनंती करतो की पुरस्कार माननीय श्री आखाडे.
यानंतर मी आमंत्रित करतो गिरडकर सर. गिरडकर सर, आपण मंचावर या.
आपल्या हातून असेच कार्य सतत घडत राहो, भविष्यातही अशीच प्रगती करत राहा. तुम्हाला फार फार शुभेच्छा.
रुजवणाऱ्या या उपक्रमाने जिल्ह्यातील शाळांमध्ये उल्लेखनीय परिणाम दाखवले आहेत. याच उपक्रमाअंतर्गत येल्ला शाळेने मॉर्निंग असेंब्ली क्लबमध्ये दोनदा जिल्हा विजेतेपद पटकावत आपला नावलौकिक वाढवला आहे. शाळेतील परिपाठ प्रभावीपणे घेत तो नियमितपणे क्लबमध्ये अपलोड करण्याच्या येथील शिक्षकांच्या उत्कृष्ट कार्यासाठी शाळेला मॉर्निंग असेंब्ली अवॉर्ड प्रदान करण्यात येत आहे. मी आमंत्रित करतो आदरणीय कोटेश्वर मधुकर पुण्यमूर्तीवर सर हे शाळेच्या वतीने हा सन्मान स्वीकारतील. ठीक विनोबा आणि गडचिरोली जिल्हा परिषदेकडून मनपूर्वक शुभेच्छा. मी आदरणीय गिरडकर सर आणि मॅडम साळवे सर, साळवे मॅडम आणि गिरडकर सर यांच्या हस्ते या पुरस्कार देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अनेक शाळांनी सहभाग घेतलेला आहे. या उपक्रमात सर्वोत्तम कामगिरी करणारी शाळा ठरली आहे जिल्हा परिषद शाळा कोरची, तालुका कोरची, केंद्र कोरची. डिजिटल उपकरणाच्या युगातही वाचन संस्कृती रुजवणाऱ्या या शाळेला मानाचा मुजरा आणि हा सन्मान स्वीकारण्यासाठी येत आहे आरती महादेव चांदेकर आणि हा पुरस्कार प्रदान करतील श्री नकाते सर, केंद्र प्रमुख महा मोहगाव, तसेच श्री गिरणकर सर यांनी कुमारी आरती महादेव चांदेकर यांना हा पुरस्कार प्रदान करतील अशी मी त्यांना विनंती करतोय.
वाचनाने विद्यार्थ्यांचे डोळे उघडतात. विद्यार्थ्यांचा थ्री सिक्स्टी डिग्रीचा हा विकास हा वाचनाने घडून येत असतो. वाचन एकदा विद्यार्थ्यांना समजपूर्वक वाचन करता आले की विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययन करता येते, एवढे महत्व वाचनाचे आहे. आणि विनोबा टीमतर्फे हा महावाचन.
Foundation has financed us for Gadchiroli and Chandrapur.
सतत उत्कृष्टतेचा ध्यास घेत नवनवीन उप विक्रम प्रस्थापित करणारे केंद्र म्हणजे देवलमरी. केंद्र प्रमुख प्रवीण पुलरवार यांच्या मार्गदर्शनाखाली येथील शिक्षकांनी विनोबा ॲपवर नियमितपणे शाळांचे उपक्रम अपलोड करत उल्लेखनीय योगदान दिले आहे. या केंद्रामधून आतापर्यंत District Post of the Month, Mahavachan Club, Morning Assembly, Taluka Post of the Month विजेते शिक्षक घडले आहेत. विशेष म्हणजे प्रत्येक महिन्यात मी सुहास गाडे सरांना विनंती करते, त्यांनी सरांचा सन्मान करावा. जिल्ह्यात सर्वाधिक शिष्यवृत्ती व नवोदयधारक विद्यार्थी याच केंद्रातून घडले आहेत. या उत्कट योगदानाबद्दल केंद्र प्रमुख गुरुदास गोमासे हे पुरस्कार स्वीकारतील. मी गडचिरोलीचे शिक्षणाधिकारी बाबासाहेब पवार सर यांना विनंती करते, त्यांनी सरांचा सन्मान करावा. अभिनंदन. उत्कृष्ट सहभागाचे प्रतीक म्हणजे आरमोरी केंद्र, तालुका आरमोरी. यामधील हे केंद्र सक्षम केंद्र प्रमुख राजेश वडपल्लीवार यांच्या नेतृत्वाखाली विनोबा ॲपच्या सर्व उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत आहे. फक्त विनोबा उपक्रमच नव्हे तर इतर शैक्षणिक उपक्रमांमध्ये देखील आरमोरी केंद्र नेहमीच आघाडीवर असते. सतत नाविन्यपूर्ण कार्य, शिक्षकांचे उत्कृष्ट सहकार्य आणि प्रभावी अंमलबजावणी यामुळे आरमोरी केंद्राचा उल्लेखनीय ठसा उमटला आहे. या समर्पित योगदानासाठी केंद्र प्रमुख श्री राजेश वडपल्लीवार सर हे पुरस्कार स्वीकारतील. मी नाकाडे सरांना विनंती करते, त्यांनी सरांचा सत्कार करावा.
हा पुरस्कार मिळतोय आरमोरी तालुका. आरमोरी तालुका हा जिल्ह्यातील विनोबा ॲपमध्ये सर्वाधिक सक्रिय तालुक्यांपैकी एक म्हणून सतत आघाडीवर आहे. या यशामागील प्रमुख आधारस्तंभ त्यांचे गटशिक्षण अधिकारी दीपक देवतळे सर, त्यांचे सक्षम मार्गदर्शन आणि प्रेरणादायी नेतृत्व हेच आहे. त्यांनी शिक्षकांना सक्रिय सहभाग बनव घेण्यासाठी घेतलेला पुरस पुढाकार, गुणवत्तापूर्ण शिक्षणाला दिलेली चालना, तालुकाच्या सातत्यपूर्ण प्रगतीसाठी केलेले योगदान यासाठी हा विनोबा विद्यावैभव तालुका पुरस्कार आरमोरी तालुक्याला देण्यात येत आहे. तर मी विनंती करते, गट शिक्षणाधिकारी दीपक देवतळे सर आत्ता उपस्थित नाही आहेत, तर मी विन आहेत त्यांनी हा पुरस्कार स्वी स्वीकारावा आणि मी कलेक्टर सर श्री अभिषेक पांडा यांना विनंती करते त्यांनी हा पुरस्कार द्यावा. या गौरवशाली क्षणी त्यांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा.
शुभेच्छा शिक्षणाच्या बाबतीत.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.